नमस्कार, TB News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया झटपट बातम्या. ई के वाय सी प्रलंबित शेतकरी, जिल्ह्यातील तीस हजार शेतकरी पेन्शनपासून राहणार वंचित. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी पाच रुपये लिटर दराने भाव, योजनेचा लाभ घेण्याचे अधिकाऱ्यांचे आवाहन. पांढऱ्या सोन्याला कवडी मोलाचा भाव, शेतकऱ्यांना भाववाढीची अपेक्षा. खत बिया किमतीसह मजुरीचे दर वाढल्याने शेतकरी चिंतेत. एक लाख चाळीस हजार कुटुंबियांना मिळणार साडी, दरवर्षी मिळणार एक साडी, होळीपर्यंत होणार वितरण. साहेब पंचनामे झाले, शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार? अनुदानाची प्रतीक्षा. तीन महिन्यापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकाचे नुकसान. गाढविणीचे दूध बारा हजार रुपये लिटर, शंभर रुपयात फक्त दहा मिली. रिसोड शहरात होते विक्री, नागरिकांचा मिळतोय प्रतिसाद. भाजीपाल्यांना हे कवडी मोलाचा भाव, आम्ही शेती करावी तर कशी? पूर्णा बाजारातील स्थिती, मेथी दीड रुपया जुडी तर वांगे पाच रुपये किलो. टोमॅटो, ढोबळी मिरची, शेवग्याच्या आवकेत घट. पुणे कृषी बाजार समितीत शंभर ट्रक मालाची आवक.